महाराष्ट्र शासनाने एक सूचना जाहीर केली होती की यदि कुठल्याही नागरिकांना वाळू धोरणच्या संदर्भात जो त्यांचे अभिप्राय आहे ते पाठवायचे असेल तर 7 फरवरीपर्यंत एक ईमेल ॲड्रेसवर त्यांनी पाठवावं. त्याच्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः भरपूर नागरिकांची इच्छा होती की ते वाळू धोरण समजून त्यांनी अभिप्राय द्यायचा होता. त्याच्यासाठी काही लोकांनी मागणी केली होती आणि त्याच्या अनुषंगाने आज अल्पबचत भवनमध्ये एक असा प्रोग्राम घेण्यात आला ज्यामध्ये वाळू धोरणची त्या ठिकाणी सादरीकरण करण्यात आली, जो मसुदा आहे वाळू धोरणचे, आणि त्याच्यामध्ये लोकांचे जो काही फीडबॅक आहे ते लेखी घेण्यात आला. तो त्या सादरीकरण आणि फीडबॅक आपल्याला घेण्यात आला आणि राज्यामध्ये हे पहिल्यांदा आपण असा प्रक्रिया केला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणमध्ये अशी प्रक्रिया 2019-20ला म्हणजे पूर्ण देशभरात झाली होती. त्या धर्तीवर या ठिकाणी असा प्रयोग या ठिकाणी करण्यात आला.
सर, आता जे अभिप्राय येतील, हे अभिप्राय प्राप्त झाल्यानंतर प्रशासनाची पुढची भूमिका काय असेल?
वो अभिप्रायला आपण सिस्टमॅटिकली जो विभिन्न भाग आहे त्या धोरण जो मसुदा आहे त्याच्यामध्ये त्या विभिन्न भागमध्ये आपण तयार करून शासन दरबारी पाठवून देणार आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.